काय पाहिजे तुला? हा, काय खाली जायचंय ना? हम्म, सुट्टी आहे ना, संडे. हो, संडे दिवशी चालला लगेच.
विसरला का बाबा? बाबा तो आठवण करून देतो.
हो मग.
होय शंभू, कसं ओरडतंय? होय.
आई आठवण करून दिली.
विचारले होते होय बाबा, भोपले होते होय. मग तू उठवलं का बाबांना?
होय, आला लगे कानापाशी वरडत. हा बघ कसा प प हे करतोय त्याला ना. शंभू, ए राजा, चल जाऊ खाली.
चला चला चला.
हा जाऊ खाली, उन्हात जाऊ, उन्हात फिरायला. हा हा जाऊ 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 जाऊ, थोडा वेळ थांब, जाऊ. गोंडा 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 कसा हलवतोय बघ.
तो तडतडी भरल्यावर
जाऊ जाऊ आपण, चल. हा हा जाऊ जाऊ, जायचंय आपल्याला. अरे जायचंय जायचंय जायचंय. त्या पोर म्हणतोय, हात पकडून म्हणतोय चल डायरेक्ट.
कांगारू लोक कांगारू बाग पेगविन.
ब शंभू, थोड्या वेळाने जाऊ, मला आंघोळ करू दे, मग जाऊ आपण. हा हा जाऊ जाऊ, अरे जाऊ. बारीक तोंड करू नको, जेवढा दिसतोस तेवढा अजिबात गरीब नाहीस.
बघ बघ, मानले भारी बाबा.
तुझा बाप पण ना असाच गरीब दिसत होता, पण पुढं चालून नाटकं करतोय तो. बघ तो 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 तिकडे उड्या आणतोय एकटंच. बाबड्या आला बघ, एकटंच खेळतोय तो.
खेळत असेल, त्याला कोण लागत नाही, माझ्यापासून एकटा उड्या मार.
चक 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 चक, ते बघ चक चाललं, चक पळालं.
कारण नसताना
जाऊ आपण. हा अरे जाऊ ना, जाऊ, थांब जरा. हा जाऊ, उगं दबावात घेत जाऊ नको रे, मला भीती वाटते तुझी. चोक चोक चल म्हणते आहे का चोक. हे बघ, जाऊ जाऊ. शंभू, ए बाळा, बघ ना ते लयच हुशार आहे ते. अरे जाऊ चल, <laughs> लगेच निघतंय चल म्हणलं की. येरायला पोगा लयच अवघड आहे बया शंभूचं. हा बघ आता डायरेक्ट टोक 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 टोक, मग पुढं मागं कसलं, पुढं निघतंय डायरेक्ट.
लगेच मागे मागे येणार बघ.
ते बघ चाललं बघ आता. मला आंघोळ करू दे. हो, नाही ह्यालाच आंघोळीला घेऊन जातो आज बाबड्याला. आला दर्शन घ्यायला बाबड्याचं आणि खाईन मार. बाबड्या पोराला सांग.
आलं बघ. चल चल. हो, कुठं जायचंय तुला?
मारुती, इकडे.
कुठं जायचंय? थांब, कुठं जायचंय? अरे बाबा, सारखं सारखं असतं का? ओ.
इकडे ये शंभो.
जाऊ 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 जाऊ, आपण जाऊ म्हणलं की जाऊ. तुला आज आज संडे ना, घेऊन जाणार साऱ्यांना फिरायला.
इकडे ये, चल.
आहे ना ब्राउनी?
इकडे, मी तुझं नामकरण करते, नवीन नाव ठेवते इकडे.
नको नको, हा हेच नाव चांगले त्याचं.
मग मारुती.
होय पाटील, धिंगाणा चालू आहे का बाहेर? हा, तुमचं काय भाऊ, तुम्ही राजा माणसं आहेत.
ऊन खाते का?
बाबड्या, ते बघ बघ, आहे का?
ऊन खाते का ऊन?
ऊन खाल्लंय, उड्या आणते.
चला चला.
चल आंघोळीला, आंघोळीला चल बाबड्या.
आता नाही बोलणार.
आंघोळ नाही ऐकत तो आता. बाबड्या, आंघोळीला चल.
नाही.
लय चॅप्टर आहे ते. बबी, थांबा, त्याची मजाच घेतो जरा.